विधानसभा निवडणुका जवळ येत असताना काँग्रेसचे डॉक्टर kyatamvar वसमत विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांनी वसमत विधानसभा मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रम राबवित त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रात काम करत असताना त्यांनी वसमत विधानसभा मतदारसंघात दांडगा संपर्क वाढवलाय. महाविकास आघाडीकडून काँग्रेसला जागा सुटल्यास वसमत विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी मी तयार असल्याची प्रतिक्रिया देखील डॉक्टर kyatamvar यांनी दिली आहे. माझी शिफारस केल्यास मी ताकतीनिशी उभं राहणार असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय.
सध्या निवडणुकीचं वातावरण बघितलं असेल तर आपल्या चाळीस दिवसावर आचारसंहिता सुरू होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ऑक्टोबरमध्ये निवडणुका विधानसभा महाराष्ट्राच्या होणार आहेत आणि त्यामध्ये आम्ही महाविकास आघाडीतर्फे सर्वजण तयारी करत आहोत. त्या इच्छुक उमेदवारामध्ये माझी इच्छा आहे की वसमत विधानसभेमध्ये जर महाविकास आघाडीने मला माझ्या नावाची शिफारस केली तर मी ताकदीने उभा राहणार आहे, यामध्ये काही दुमत नाही. पाच जणांनी इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. ती एक प्रक्रिया आहे, परंतु तुम्ही जर आमचा इंटरव्ह्यू बघितला असेल पाच जणांचा, तर पाच जण आम्ही एका ठिकाणी टिळक भवनला एक चार पाच दिवसापूर्वी आम्ही मुलाखत दिलेली आहे की पाचही जणांपैकी काँग्रेसमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत त्या पाचाचे नाव आहे, परंतु आम्ही असं ठरवलं आहे की बाबा ज्याला तिकीट मिळेल आणि ज्यांना तिकीट मिळालं नाही त्या चौघांनी त्या एकाचा प्रचार करायचा. त्यामध्ये पाच जणांचं नाव आहे, परंतु आम्ही असं ठरवलं आहे की एकाला तिकीट मिळेल ते श्रेष्ठींनी ठरवायचे की कोणाला तिकीट द्यायचं आणि ज्या वेळेला एकाला तिकीट दिलं जाईल त्यावेळेला दुसरे जे चार जण आहेत ते त्यांचा प्रचार करणार, असं आमचं पाच जणांचं ठरलेलं आहे.
महायुती.
राष्ट्रवादी काँग्रेसला जागा सुटली तर काँग्रेस कशा पद्धतीनं मदत करेल? कारण अनेकदा सोशल माध्यमातून काँग्रेस आणि राष्ट्रवादी याच्यामध्ये टीका टिप्पणी सुद्धा झाल्याचं पाहायला मिळालं. दांडेगावकरांना तिकीट मिळालं तर ते काँग्रेस कितपत कशा पद्धतीने कामकाजाची पद्धत असणार आहे, कशा पद्धतीने नियोजन काँग्रेस पक्षाकडून केलं जाणार आहे?
नक्की तुम्ही जर खासदारकी आपलं लोकसभेचं जे निवडणूक बघितली असेल तर त्यावेळेला माझ्या इंटरव्ह्यूमध्ये तेच होतं की उमेदवारी कोणालाही मिळो. जेव्हा खासदार साहेब आष्टीकर साहेब शिवसेनेचे उमेदवार होते त्यावेळेला मी म्हटलं की बाबा हे आमच्या काँग्रेसचेच उमेदवार म्हणून आम्ही प्रचार केलेला आहे. यावेळेला सुद्धा महाविकास आघाडीमध्ये ज्याला उमेदवारी मिळेल त्याचा प्रचार सर्व पक्ष, शिवसेना ठाकरे गट असेल, ठाकरे साहेब गट, राष्ट्रवादी गट, शरद पवार साहेबांचा गट आणि काँग्रेस, हे तिन्ही जण तिघं जण तिघही पक्ष एकच पक्ष असल्यासारखं वागतील आणि एकच पक्ष म्हणजे एक उमेदवार जो कोणी श्रेष्ठी ठरवेल तो राष्ट्रवादीचा असो का शिवसेनेचा असो का काँग्रेसचा असो, आम्ही महाविकास आघाडीतर्फे लढणार आहोत. तो कोणताही उमेदवार जर श्रेष्ठीने दिला तर हे तिन्ही पक्ष एकत्रितपणे लढणार, यामध्ये काही शंका नाही.
काल दांडेगावकर साहेब बोलताना म्हणाले की राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी, शिवसेना विरुद्ध शिवसेना लढली जाईल. त्यावेळेस कसं चित्र राहणार आहे
राष्ट्रवादी वा विरुद्ध राष्ट्रवादी नाही, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी. त्यांचा जे रोख होता, तुम्ही जो प्रश्न विचारला त्यांनी ते एक तात्पुरतं उत्तर म्हणजे त्या प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे. ॲक्च्युली जरी समजा राष्ट्रवादीचा इथून उमेदवार कोणी असो, राष्ट्रवादी शरद पवार साहेब गटाचा, त्याला आम्ही पाठिंबा देऊ आणि आम्ही तसाच प्रचार करू की जसा काँग्रेसचा उमेदवार राहिला असं समजून आम्ही प्रचार करू. त्यामुळे असं समजायचं नाही महाविकास आघाडीचा एकच उमेदवार राहील. आणि आम्ही दुसरे दांडेगावकर साहेब म्हणले की बाबा या वसमत विधानसभेमधून महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून येणार म्हणजे येणार.
काँग्रेस स्थानिकच्या काँग्रेसमध्ये दोन गट पाहायला मिळतात आणि त्याच पद्धतीचे अगोदर सुद्धा चर्चा होतात. काँग्रेसच्या स्थानिकच्या काँग्रेसमध्ये दोन गट आहेत, तर दोन गट कसे समिट घडवणार आहात आपण? एक नेते म्हणून कशा पद्धतीने त्यांना एकत्र आणणार, कशा पद्धतीने वाटा असणार आहे आपला?
येणाऱ्या विधानसभेचं?
गट जरी असेल, बघा प्रत्येक पक्षामध्ये मतभेद असतात, तसे मतभेद आहेत. याचा अर्थ असा नाही की पक्षामध्ये काही दोन मत आहेत. फक्त मतभेद म्हणजे त्यांच्या मनाचे, तर हे मतभेद आम्ही नक्कीच मिटवलेले आहेत. आणि म्हणूनच सांगतो की पाच जणांपैकी ज्यांना उमेदवारी मिळेल त्यांचाच आम्ही प्रचार करू. म्हणजे याचा अर्थ असा आहे की गटबाजी आम्ही मिटवलेली आहे. जी काही कोणाचं काही शंका असते किंवा कोणाचं काहीतरी प्रश्न असतो त्याचे उत्तर आम्हाला या पंधरा वीस दिवसामध्ये आम्ही जे काही राहिलेले आहेत किंवा जी काही नाराजी असेल ती मिटली जाणार आहे. महाराष्ट्रामध्ये एकच पक्ष काँग्रेस पक्ष आहे की तो फुटलेला नाही आहे. बाकी दोन्ही पक्षाचे गट पडलेले आहेत, तसे आमच्या काँग्रेसमध्ये नाही आहेत. जे काही आहेत गटबाजी वसमतची किंवा हिंगोलीची ती निवडणुकीच्या अगोदर आम्ही मिटवणार आणि काही मिटलेलेच आहेत, त्यामुळं ताकदीनिशी आम्ही लढणार म्हणजे लढणार.